कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काल शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावर वेरळ ते भरणे नाका दरम्यान जगबुडी नदीच्या पुलावर झालेल्या अपघातात जखमी आणि मृतांची नावं निष्पन्न झाली आहेत. स्वरूप संदीप सागवेकर वयवर्ष 17 राहणार वेरळ हा अपघातात मृत झाला असून स्वरूप सागवेकर 10वी पास होऊन इयत्ता 11वीमध्ये इंग्लिश मीडियमला प्रवेश घेतला होता. स्वरूप हा उत्कृष्ट बॅडमिंटनपटू होता. तो व्यायामासाठी जात असताना दुर्दैवीरित्या हा अपघात झाला. स्वरूप याच्या मृत्यूनं सागवेकर कुटुंबियांवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या भीषण अपघातात यथार्थ सुहास सकपाळ राहणार बिजगर 16 वर्षे सध्या राहणार वेरळ हा गंभीर जखमी झाला आहे. दोघेही वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व येथील शाळेत इयत्ता 11वीत शिकत आहेत. वेरळ ते भरणे नाका असे दोघेही दुचाकीने जात असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. यथार्थ सकपाळ याला अधिक उपचारासाठी डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती पोलिसांकडून तसेच त्याच्या निकटवर्तीयांकडून देण्यात आली आहे. अल्पवयीन असताना देखील त्यांना दुचाकी चालवण्यास देणे हे चुकीचं असून यामुळे असे अपघात होतात. हा अपघात देखील अशाच प्रकारे झाला आहे. पोलिसांनी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या वाहन चालवण्यावर आळा घालावा तसेच पालकांनी देखील जबाबदारीने वागण्याचं आवाहन करण्यात येत आहे. अपघातात मृत्यू झालेला मुलगा तसेच गंभीर जखमी झालेला मुलगा हे दोघेही सध्या वेरळ येथे राहत असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.